नमस्कार मंडळी, मी आलेलो आहे बघा दिवडी गावातील काटकर वस्तीवर, बापूराव शिवराम काटकर यांच्या दावणीला.
नळ बंद कर.
बघा यांचा छान असा गोठा. गायींचं कशा पद्धतीने संगोपन केलं जातं हे मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. बघा ह्या गायी आहेत. नमस्कार.
हा नमस्कार.
अ, कशा पद्धतीने तुमचं गायींचं संगोपन तुम्ही वगैरे करता काय?
काय आठवड्यातून दोन वेळाला त्यांना आंघोळ घालतो आणि अ, त्यांचं खुराक म्हणजे खपरी पेंड, भुसा आणि अ, इंद्रनील हाच त्यांचा रतीब आहे.
हां. हां.
आणि बारा म्हणजे वर्षातील बारा महिने आहेत, बारा महिन्यातील अ, दोनच महिने फक्त कणसाची मका भेटत नाही, नाहीतर दहा महिने कणसाचीच मका असते.
म्हणजे बा दहा महिने तुमचं खायला ओलं असतं म्हणायचं.
हां, ओलं ओलं खायला ओलंच असतं.
हां.
पण अ, बारा महिन्यातील दोन महिने भेटत नाहीत म्हणजे ते टेम्परेचरमुळं मका उत्पन्न होत नाही, पिकत नाही मका, त्याच्यामुळं येत नाही.
उत्पन्न होत नाही, बरोबर आहे. हं.
नाहीतर सतत आपले मका आपले चालूच असते.
आता किती गाय आहेत तुमच्याकडे इथं?
आता सध्या इथं स पाचच आहे त्या आणि तिकडं पलीकडं दोन पिल्लं आहे ती. पिल्लं म्हणजे एक एक आहे दोन वर्षाचं, एक आहे सहा महिन्याचं, पण साधं गा कालवड आहे म्हणजे.
अच्छा, म्हणजे खिलार गायचं बी तुम्ही संगोपन करताय म्हणायचं.
हां हां, संगोपन करतो.
हं.
आणि अ, साधं कालवड म्हणजे आमचं पुतण्यांना जरा वाईस साध्या जनावराचा जरा छंद आहे, त्याच्यामुळं त्यांनी जरा उचलूनच आणलं होतं बाहेर. लय लहान होतं लय, तर त्याचं वजन असेल एक पंचवीस तीस किलो वजनाचं असेल.
हां.
तर आता त्याचं व वजन कमीत कमी पन्नास एक किलो वजन झालेलं आहे. अ, पन्नासपेक्षा जास्तच असेल, पण ते आता काय आपण काय काटा केला आहे का त्याचा.
अच्छा, म्हणजे तुम्ही
आणि ते सुद्धा तुम्हाला ते पिल्लू दाखवतो, ते पिल्लू कसं झालेलं आहे ते.
हं, बरोबर आहे.
आणि अ, एकदम म्हणजे त्याला बा जर पुसेगावला जर नेलं तर त्याचा नंबर येण्याजोगा आहे.
अच्छा. म्हणजे प्रदर्शनात घेऊन गेला तर त्याचा नंबर येऊ शकतो म्हणायचं.
हा नंबर येऊ शकतो असं म्हणजे पिल्लू आहे ते. आणि त्याला य- एका क- म्हणजे पार्टीनं त्याला पाच म- महिन्यापूर्वी वीस हजार रुपयाला मागून घेतले, पण मी काही त्याला दिलेले नाही आहे.
हं, बरं. हं. अच्छा, म्हणजे त्याला तुम्ही म्हणजे त्याला मागणी आलेली आहे म्हणायचं.
मागणी आलेली आहे. पण कसं आहे, आमच्या पुतण्या म्हणजे सोमनाथ काटकर फौजी त्यांना जरा नाद आहे त्याचा, अं, म्हणजे साध्या जनावराचा छंद आहे. मग ते मला बोलले की तुम्ही हे पिल्लू मा सांभाळा. तर ठीक आहे म्हटलं, असू दे, साधी गाय आहे.
हं.
हा, मग आपलं
नाही, पण साधी गाय किंवा खिल्लार गाय दावणीला असणं खूप गरजेचं आहे, कारण ती लक्ष्मी असते म्हणाय म्हणतात लोक.
हो त्यांच्या हम्म, हम्म,
जुन्या काळातील लोक म्हणतात. आणि आत्ता तर काय खिल्लार गाय कोणाच्या दावणीला जास्त दिसत नाही, तुरळक ठिकाणी दिसतात.
हम्म,
तुम्ही पण संगोपन करताय तिचं म्हणायचं.
हम्म, हम्म.
आणि कसं झालं आहे, साध्या गाईच्या पासून माझा फायदा झालेला आहे. तर फायदा म्हणजे असा झाला की ती आल्यानंतर माझी दोन मुली म्हणजे जॉबला लागल्या.
हम्म. हम्म.
एक मुलगी अशी जॉबला लागली की मला ते स्वप्नात सुद्धा नव्हतं की ती अशा खात्यात जाईल की समजा हे होईल, फॉरेस्ट अधिकारी म्हणून लागली, म्हणजे त्याचा पायगुण चांगला आहे.
हम्म. अच्छा, बघा मित्रांनो, म्हणजे खिलार गाय त्यांच्या दावणीला आले तर त्यांच्या दोन मुली जॉबला लागल्यात बघा, आणि एक अ, वनरक्षक अ, अधिकारी झालेली आहे बघा. म्हणजे त्यांना चांगला अनुभव आहे. असंच अ, अनुभव भरपूर मिळतात. आणि ते स्वतः बघा हाताने पण अपंग आहेत, तरी पण अ, गोवंश ते सांभाळत आहेत किंवा त्यांचा दुग्ध व्यवसाय आहे. तुम्हाला शेती वगैरे किती काय?
शेती पाच सहा एकर आहे, पण ज्या वेळेला आत्ता हे ह्या दोन वर्षापूर्वी गाडी घेतलेली आहे, ते गाडीच्या पाठीमागं मी एक अड्ड्याचा छकडा ओढून मी हे सर्व विश्व तयार केलेलं आहे.
अच्छा, बघा मित्रांनो, म्हणजे अ, आपला अड्ड्याचा छकडा जो असतो त्याला त्यात ते ओझे टाकून मग ते अ, जनावराचं जरा जनावरांना खायला घेऊन येत होते.
स्वतः ओढलेलं, स्वतः ओढून आणलेलं आहे.
अच्छा, स्वतः ओढून आणत होता. म्हणजे भरपूर तुम्ही कष्ट केलेलं आहे.
हम्म, हम्म.
आणि बघा मित्रांनो, अशा प्रकारे त्यांचा गोठा आहे. अ, आता किती साधारण दूध एक टाईमचं किती जातं तुमचं?
एक तीस तीस चाळीस लिटर दूध जातं.
एक टाईमचं?
हा, एक टाइमचं, म्हणजे दोन टाइमला एक सात एक लिटर.
बरं, मग
पण आज अजून शिल्लक तीन गाई आहेत ना बॅलन्स.
आता किती चालू आहेत सध्या?
सध्या दोनच चालू आहेत.
दोनच चालू आहेत का?
हम्म, दोन आणि एक म्हणजे अर्धे अडीचच म्हणायचं.
अच्छा, बघा मित्रांनो, अशा प्रकारे त्यांचा गोठा आहे. खाण्याची पद्धत पण त्यांची बघा, मका वगैरे त्यांनी एक दोन चार दिवसाचे एकदमच ते घेऊन येतात, कारण सारखा सारखा त्रास नको म्हणून. कुटी मशीन पण आहे आणि दूध काढायची मशीन पण आहे. दूध काढायच्या म- मशीनचा फायदा काय तुम्हाला, म्हणजे काय असं वाटतं दूध काढण्यासाठी मशीन तुम्ही घेतली
तर दूध काढायची मशीन घेतल्यापासून तो प्रति एका गाईनं दीड लिटर जादा दूध दिलेलं आहे मशीनमुळे.
मशीनमुळे? अच्छा, आणि कुटी कुटीचा फायदा काय?
हा कुटीचा फायदा म्हणजे दहा जर ट्रॉल्या खताच्या जर भरत असल्या तर आज तिथं सोळा सतरा ट्रॉली खत भरलेलं आहे.
हं. अच्छा, म्हणजे कुटीचा भरपूर फायदा आहे, म्हणजे की जनावरांना नासधूस करत नाहीत म्हणायचं.
नाही नाही, नासधूस करीत नाहीत. आपलं कसं आहे, मग पहिल्यापासून आपलं हा व्यवसाय आहे, म्हणजे हा व्यवसाय हा रक्तातलाच आहे.
हं. हं.
आणि हा जो धंदा करेल त्याची पिढ्यानपिढी बसून खाण्या इतपत सुद्धा तयार करण्याची क्षमता राहते आणि केली पाहिजे.
हं, ब- हं. बघा मित्रांनो, आजकालची लोक म्हणतात की दुधात पैसा नाही आहे किंवा जनावरं सांभाळणं एवढं म्हणजे अं, आसान काम नाही आहे. पण अं, या काकांकडून आपल्याला शिकायला मिळते की यातून कष्ट केलं तर भरपूर काय कमवा येतं आहे आपल्याला. आणि ते बघा, एका हाताने अपंग असूनसुद्धा त्यांनी एवढ्या एक सात आठ गायी आहेत त्यांच्या, त्या सांभाळत आहेत किंवा त्यांचा दुधाचा बी फायदा त्यांना होतो आहे. अजून कोणते म्हणला तुमची अं, खिलार गाय कोणते?
हाय, ही काय तिकडे या.
ठीक आहे, चला मित्रांनो, तुम्हाला खिलार अं, गायचं बी संगोपन ते करतात तुम्हाला दाखवतो मी.
खिल्लार गाय दुर्मिळ होत चाललेल्या आहेत, पण काही असे शेतकरी आहेत की त्यांच्या दावणीला खिल्लार गायी पण सांभाळलेल्या आहेत. आणि ह्या काकांचा तर अनुभव असा आहे की खिल्लार गाय आल्यापासून त्यांचा खूप फायदा झालेला आहे. बघा मित्रांनो, अशी जातीवंत खिल्लार गाय बघा, कालवड आहे. साधारण किती वर्षाची असेल ही?
ते तर एक वर्षभराची असेल.
वर्षभराची असेल. चांगली जोपासना केलेली आहे तुम्ही. बघा मित्रांनो, कुठे अशी बट नाही आहेच त्याला. बघा कशा कशा पद्धतीने तिचा सांभाळ केलेला आहे. तिला काय खुराकाला खायला काय वगैरे देता तुम्ही?
खपरी पेंड आणि भुसा आणि इंद्रनील, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही सुद्धा नाही.
हम्म.
आणि कासाची मका.
कणसाची मका.
हम्म.
बघा मित्रांनो, असे दुर्मिळ शेतकरी तुम्हाला भेटतील, खिलार गायचं संगोपन करतायत.